Audio Jungle. Audio Jungle.
तालुका हदगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे शिक्षकांचा निरोप समारंभ संपन्न. सविस्तर वृत्त असे की आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोळी येथे सहा शिक्षकांची बदली गेल्या काही महिन्यातच झाली असता त्यांचा निरोप समारंभ आज कोळी येथे संपन्न झाला. यावेळी Rathod sir, Motekar sir, Devmane sir, Bhamte madam, Somware madam हे शिक्षक आज जिल्हा परिषद शाळा कोळीला सोडून गेले असता अनेक विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले होते. यावेळी प्रमुख पाहुणे कोळी गावचे सरपंच प्राचार्य डॉक्टर संजीव कदम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजाराम चेतमाल, माननीय अध्यक्ष संतोष चेतमाल, शाळेचे मुख्याध्यापक रासुरे सर, तालंग जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गाडे सर, राजाराम कदम तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
Audio Jungle. Audio.